लेखावरही ले प्रेम असतं लेखीवरही तेवढंच प्रेम असतं दादा लय प्रेम करतो बाप माझ्या आईचं प्रेम दिसत रे सहज माझ्या आईच्या डोळ्यात अश्रू येताच माझ्या बापाला रडताच आलं नाही कदि, कधी कधीच रडता आलं नाही पण जेव्हा एकटा असतो ना तेव्हा एकटा रडणारा माझा बापच असतो दादा या पुरुषाला रडता येत नाही का रडतो ना पुरुष रडतो काही नाही करत रे लय स्वाभिमानी बाप स्वाभिमानी बाळा त्याचा कण खरं कणा त्याच्या हृदयात सुद्धा लाजाळूची संवेदना त्याची पहाडाची छाती त्याच हृदय गुलाब त्याच्या धारांना बाप कसा जसा पाण्यातला मासा त्याच्या डोळ्यातला व तुला दिसणार कसा बाप वागवी मुलांना तळ हात पाकळ्यात अशा बापासाठी यावे एकदा डोळ्यात पाणी या डोळ्यात एकदा पाणी या डोळ्यात काय जीवन आहे आयुष्य भर रडत नाही बरका का